जिल्हा परिषद उर्दू शाळा क्रमांक दोन नशिराबाद येथे शिक्षिका सहर अंजुम मोहम्मद हनीफ यांच्याकडून बोरिंग ट्यूबवेल करून शाळेत शिक्षण घेणारे विद्यार्थ्यांसाठी, गोरगरीब अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी पाणीचा मोठा प्रश्न सोडून दिला. शिक्षिका सहर अंजुम मॅडम यांनी त्यांच्या स्वर्गीय आई फरीदा आपा जान यांच्या इसाले सवाब पुण्यासाठी स्वतः खर्च करून शाळेत बोरिंग करून दिली. पवित्र रमजान महिना सुरू असून त्यांनी पुण्याचे कार्य केले आहे. या बाबतीत त्यांचे पती शकील अहमद सर यांनी सहकार्य केले. शाळेतील प्रभारी मुख्याध्यापक अब्दुल जावीद अब्दुल अजीज सर, पदवीधर शिक्षक तसेच उर्दू शिक्षक संघटनेचे राज्य अध्यक्ष मोहम्मद हनीफ शेख पदवीधर यांनी योगदान दिले. रमजानचे उपवास, रोजा इफ्तार शाळेतच करून दिवसभर शाळेत बोरिंग कामासाठी सर्व शिक्षक व सहकारी उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष लालचंद पाटील, माजी सरपंच चांद मेंबर व त्याचे पुत्र विकार अहमद यांनी तसेच गावातील नागरिकांनी सहकार्य केले. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.